भरपूर वेळ झाला आता, अंधार पडला, पण मी बॅटरीच्या उजेडात, म्हणजे माझा रोजच असा आहे, बॅटरीच्या उजेडात मी फिरत असतो. माझे डोळे बारीक बारीक वाटत आहे का तुम्हाला? वजन वाढल्यामुळे काय झालं, डोळे पण लहान झाले माझे, बारीक झाले. मस्त पार्टी झाली आमची आज, अचानक ठरलं सगळं यांचं. यांना तर तुम्ही ओळखतास आपले <laughs> मोरया. आता लोहारा चौकात मी चहा पित आहे. आम्ही आलो आता या पुठ्ठा बनवण्याच्या कारखान्यात. हाय गाईज, सध्या आम्हाला जायचं आहे एका साईटवर आता, सॉरी साईटवर नाही, साईडवर जायचं आहे. एक साईड आहे आणि त्या साईडसारखीच आम्हाला दुसरी साईड तयार करायची आहे. एक साईड व्हिजिट करायला जायचं आहे. तर पोरं काही आले नाही आहे, टेक्निशियन थोड्या वेळात येणार आहे ते, त्याची वाट पाहत आहे मी. ते आल्यानंतर मग साईडवर जाऊ आपण. आला सध्या गोपाल, म्हणजे माझा टेक्निशियन. आम्ही आलो आता या पुठ्ठा बनवण्याच्या कारखान्यात. इथं सोलर लागून आहे वर, ते सोलर पाहायला वर जायचं आहे आम्हाला. आता आम्ही जातो आणि पाहतो कसं लावलं काय लावलं. तर पाहिलं आम्ही आत्ता सोलर कसं लागलं आहे काय लागलं तर, कारण की ज्या टीमनं हे सोलर लावलं त्या टीमला आपल्याला कॉन्ट्रॅक्ट द्यायचा आहे तो एका साईडचा, म्हणून आम्ही साईट पाहायसाठी आलो होतो आत्ता. चला आता घरी निघू. आता येऊन मला साईडवरून झाले आता 1-2 तास. आता जाऊ ग्राउंडवर. आत्ता वाजले 5 सायंकाळचे. चला ग्राउंडवर जाऊ. 1 तास मस्त चालायचं आणि 1 तास कार्डिओ. जेवाच नाही वाटू आलं. आई म्हणता जेवला कोण नाही सकाळी. सकाळी मी एक आलू बोंडा खाल्ला होता, तर तेव्हापासून भूकच नाही लागली 5 वाजेपर्यंत, 11 वाजतापासून. म्हणून आई विचारता जेवण का नाही केलं म्हणते आज. मी जाताना कधी कधी एका ठिकाणी चहा पित असतो आमच्या लोहाऱ्या चौकात. आजही चहा पिऊ आपण तिथं. तसं ग्राउंडवर जाताना किंवा ग्राउंडवाल्या माणसानी चहा नाही प्यायला पाहिजे, पण यार माझा चहाशिवाय दिवसच चालू नाही होत चांगला. एक सकाळी चहा पाहिजे बढिया आणि एक सायंकाळी. बघू काही दिवसानंतर सोडू, पण माझी इच्छा नाही चहा सोडायची. जे काय ते दुसरं सोडू लागन तर नॉनव्हेज कमी करू किंवा फॅटी कमी खाऊ, पण चहा पाहिजे यार. दिवसाची सुरुवात बढिया होते चहाने. माझे डोळे बारीक बारीक वाटत आहे का तुम्हाला? वजन वाढल्यामुळं काय झालं, डोळे पण लहान झाले माझे, बारीक झाले.
मांस वाढलं ना तिथलं, असं वाटते मी कधी झोपूनच आहे का. मी सध्या माझ्या ग्रुपमध्ये कोणालाच नाही सांगितलं आहे का मी ग्राउंडवर चाललो म्हणून. आता महिना दीड महिना झाला, पण कोणालाच नाही सांगितलं. कारण कसं असते आपलं, 4 दिवस जातो आपण, नंतर जात नाही म्हणून सांगितलं नाही. पण आज यावेळेसचा प्लॅन सक्सेस झाला म्हणा. नाही तर याच्या आधी मी सकाळी उठत होतो, सकाळी जात नव्हतो, 4 दिवस जात होतो, 4 दिवसानंतर जात नव्हतो, उठाची इच्छाच नव्हती होत. पण हा टायमिंग मस्त जमला माझा सायंकाळचा. म्हणजे मी जाऊ राहिलो आता 1.5 महिना झाला, म्हणजे सकाळपेक्षा मी सायंकाळी ग्राउंडवर जाऊ शकतो हे सिद्ध झालं आता. नको का?
कोण राहिला अजून?
दादा, एक कट घेसाल?
झालं का?
आता लोहारा चौकात मी चहा पित आहे. ग्राउंडवर जाताना तर पितोच मी कधी कधी, नाही तर घरी पितो. मस्त चहा राहते इथचा, म्हणून मी इथं चहा घेतो. या चहासाठी मी कार तिकडे लावून इकडे चहा प्यायसाठी येतो. आता तुम्ही म्हणत असाल का ग्राउंडवर कार घेऊन जाता का तू? तसं नाही आहे. विषय असा आहे का जी माझी टू व्हीलर आहे ॲक्सेस सुझुकीची, ती माझ्या टेक्निशियनला दिली आहे मी. त्याच्यामुळे माझ्याकडे टू व्हीलरच नाही आहे. म्हणजे शुभमला आहे, बाबाला आहे, पण मला नाही आहे. मला प्रत्येक ठिकाणी कारच न्यायला लागते. मग काय करता आता, उपाय नाही. चला, आलो मी सध्या ग्राउंडवर. हे आहे आमच्या दर्डा साहेबाचं ग्राउंड. तसं MIDCचं आहे, त्यांचं ग्राउंड वेगळं आहे, पण काही दिवसासाठी त्यांनी घेतलं होतं चालू. म्हणजे जेव्हा त्यांना त्यांच्यासाठी अवेलेबल नव्हतं ग्राउंड, तर ते या MIDCच्या ग्राउंडचा वापर करत होते. आणि हे आहे दर्डा साहेबाचं कॉलेज. BPEd, D.Ed, B.Ed सगळंच आहे इथे, MPEd. आता एक तास मी वॉक करतो, थोडासा धावतो मधामधात. जास्त रन नाही करत मी, फक्त वॉकिंगच करतो एक तास आणि 15 ते 20 मिनटं रनिंग. त्याच्यानंतर मग वर जायचं, वर मस्त कार्डिओ करायचं एक तास किंवा अर्धा तास. इथं सगळे पोलीस भरतीचे मुलं आहेत, म्हणजे पोलीस भरतीसाठी प्रॅक्टिस करत आहे. गोळाफेक, मुली पण राहते पोलीस भरतीच्या. आणि 100 मीटरचा ट्रॅक आहे इथं, पोरं 100 मीटरची प्रॅक्टिस करते. तुम्हाला आता मी ग्राउंडवर जे पोलीस भरतीसाठी पोरं प्रॅक्टिस करते त्याचा गोळाफेक दाखवतो.
असा राहते गोळाफेक. भरपूर वेळ झाला आता, अंधार पडला, पण मी बॅटरीच्या उजेडात, म्हणजे माझा रोजच असा आहे, बॅटरीच्या उजेडात मी फिरत असतो. शेवटी मार्ग नाही, कारण दिवसभर कामं असते, थोडं लेट होतेच माणूस. चला मारू राऊंड, आणखी भरपूर राऊंड बाकी आहे माझे. आता मी करतो इथं व्यायाम. हे मस्त जागा आहे, इथं लाईटही आहे, ग्राउंडवर लाईट नाही आहे. या ठिकाणी बढिया लाईटही आहे, व्यायामही करता येते मस्त. चटई पाहिली ना माझी, माझ्याच शॉपचं बॅनर आहे ते solarचं. चलो अब निकलेंगे घर पे, घर के रास्ते. आत्ता आलो मी घरी. पहिले जेवाचं भाऊ काय तयार आहे तर. अरे काहीच नाही बनवलं आहे, आईच बाहेर जाऊन आहे म्हणून बनवलं नाही आहे ना काही जेवायला. आता जेव्हा आई घरी येईन, कुठेतरी साईडला बसायला गेली वाटते बाजूच्या घरी. आता घरी आल्यावर स्वयंपाक बनवान, पण भूक लय लागून आहे. आत्ता आईनं सांगितलं का स्वयंपाकासाठी नाही बनवला का, आमच्या साईडचे जे गुल्हाने काका आहेत त्यांच्या टेरेसवर यांनी मसाले भात करायचं ठरवलं आणि ते आता मसाले भात बनवत आहे. कारण की आता जे आहे तुरीच्या शेंगा आल्या आहे, तर त्याचे जे दाणे काढले जाते आणि वाटाण्याच्या जाग्यावर मसाले भातात तुरीच्या शेंगा टाकल्या जातात, त्याला सोले भात म्हणते. तर चला मग आपणही पाहून येऊ आता त्याच्या स्लॅबवर काय चालू आहे. तर आता आलो आपण गुल्हाने काकाच्या घरी.
ए, ऐक ना प्रणित, काका म्हणजे स्पीकर आण म्हणते, आण मग.
काकू, काकांनी स्पीकर सांगितला वर. काकांनी सांगितलं स्पीकर, मी चाललो होतो वर, तो स्पीकर घेऊन ये म्हणते.
नाही, टाकीतलं धुवाले चालते, पण आता भरूनच घ्या ना, जाऊ द्या ना.
काकूंनी आणली कढी.
हे बघा.
हे कढी आणली आहे काकूंनी, खालून बनवून आणली. वर सोले भात बनवणं चालू आहे आणि खालून कढी आणली आहे. इकडे काका चटई टाकत आहे,
मग ठेवून द्या ना इथं, गरमही राहते.
तिकडे बाबा आईला मदत करत आहे. तर आता बनवत आहे काकू भाकरी, आणि ते भाकरी आहे मिक्सवाल्या, सगळंच त्यात तृणधान्य आहे.
अरे साहेबा.
हा आहे मसाले भात, हे आहे कढी, त्याच्यानंतर हे आहे लंबवालं बेसन. तर मंडळी, तुम्हाला मी नाही का आता आमच्या पार्टीमधल्या सगळ्या लोकांची तुम्हाला ओळख करून देतो. तुम्ही गुलाने काकांना ओळखता, म्हणजे आपले ते गणपती बाप्पावाले, हां, त्याला ओळखता नाही बाबा, आज दुसरे आहे. ए वा, ही आहे आई, ह्या आहेत गुलाने काकू. काकूंच्या भाकरी बनवणं चालू आहे. काकू हाय करा एकदा.
हाय.
हा, त्यानंतर आहे हा गिरी काकू, हाय करा काकू एकदा. हा, यांना तर तुम्ही ओळखतास, आपले <laughs> मोरया.
गणपती बाप्पा
हे आपले गुलाने काका. त्यानंतर ही आहे राणीताई. त्यानंतर ही आहे बाबा. <laughs> बाबा बोलतात काही?
हो.
काय बोलता?
काही नाही, हा कार्यक्रम ठेवला आम्ही आणि पूर्ण फॅमिली कार्यक्रम आहे.
हा. हो.
आणि आज हिवाळ्याचा आनंद घेतो आम्ही इथं थंडीचा.
थंडीचा आनंद.
कारण गावावरून लाकडं वगैरे आणले आम्ही झाडासाठी आणि चुलीवर आम्ही स्वयंपाक करतो.
वा. बढिया. कोणता भात करता तयार?
आम्ही राईस करतो.
नाही हो.
मसाला भात आणि आपल्या शेतामधून तुरीच्या शेंगा आणल्या, त्याचे दाणे काढले आणि ते आम्ही राईस करतो.
सोले भात.
सोले भात.
तुम्हीच काढले का?
सोले भात.
<laughs> आणि आजचं जे आपलं व्हेन्यू आहे ना, ते आहे गुलाने काकांचं टेरेस गार्डन. एक नंबर बनवला आहे यांनी. हे बघा, दाखवतो तुम्हाला. हे मस्त झाड लावले छोटे छोटे, इकडे कुंड्या लावल्या, वेल लावले. त्यानंतर तिकडे झाड आहे. हे बघा, यांनी छोट्या छोट्या कुंड्या लावल्या इथं मस्त, आणि मोठे झाड आहे झाले आता याच्यातले. आता चालू झालं आमचं जेवण. तुम्हाला डिश दाखवतो आमच्या प्लेटमध्ये काय काय आहे. तर हे आहे भाकर. आता पाहू आपण भाकर कशी लागते. तर मला तर जास्त भाकर आवडत नाही, पण बढिया वाटू राहिली, कडक कडक मस्त.
काकू आहे ना मग?
मस्त झाला.
गरम आहे ना? गरम देऊ काय?
नाही नाही, गरम.
बेसन आहे बढिया आणि भाकर पण बढिया.
कढी पण.
सोबत कढी आहे.
आता झालं आमचं जेवण, आता निघतो मी घरी. मस्त पार्टी झाली आमची आज, अचानक ठरलं सगळं यांचं. मला जेवायला भेटलं मस्त गरम गरम. चला मग मंडळी, येतो.
हो.
चलो, bye bye.
Bye bye. Ganpati Bappa
Morya. आता आलो मी गुल्हाने काकाच्या घरून माझ्या घरी. तर मित्र, मी आता आलो आहे घरी. आमची मस्त पार्टी झाली छोटीशी मसाले भातची. त्याला काय म्हणते, त्याला सोले भात म्हणते. तर सोले भातची पार्टी झाली. तर तुमचा जो प्रतिसाद आहे माझ्या व्हिडिओला, मला खूप छान वाटते की तुमचा इतका चांगला प्रतिसाद येत आहे. आणि तुम्ही काय करता, व्हिडिओ पाहता पूर्ण, काही विषय नाही. मी आता ॲव्हरेज व्ह्यू पाहत आहे ना, एक 10 मिनिटामधल्या व्हिडिओला 4 मिनटं किंवा 5 मिनटं किंवा 6 मिनटं ॲव्हरेज व्ह्यू मिळत आहे. पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाही. तुम्हाला फक्त स्क्रीनला टच करणे आहे रेड बटनला सबस्क्राईबच्या. तर तितकं सबस्क्राईब बटन दाबून द्या जा माझ्यासाठी आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करत जा. बस इतकं काम करा माझ्यासाठी तुम्ही. आणि मी तुमची आता रजा घेतो, वेळ खूप झाला. Good night, bye bye.